नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, मका, गवार आणि लसूण पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीनपासून. जागतिक बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनचे भाव काहीसे स्थिरावले होते. सेबाटोवर आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे $10.48 प्रति बुशेल्सवर पोहोचले होते, तर सोयाबीन $308 प्रति टनावर होतं. देशातील बाजारात मात्र चढउतार सुरूच आहेत. आज प्रक्रिया प्लांट्सनी खरेदीचे भाव 4400 ते 4500 रुपयांच्या दरम्यान काढले होते. मात्र बाजार समित्यांमधली दर पातळी आजही 3900 ते 4100 रुपयांच्या दरम्यान होती. सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार येऊ शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात लसणाची आवक सुरू झाली, मात्र नव्या लसणाची आवक खूपच कमी आहे. दुसरीकडे लसणाला उठाव चांगला आहे. बाजारातील मर्यादित आवक आणि चांगला उठाव याचा लसूण बाजाराला चांगला आधार मिळतोय आणि तेजी कायम आहे. आजही देशातील बाजारात लसणाचा भाव 25,000 ते 28,000 रुपयांच्या दरम्यान होता. गुणवत्तापूर्ण लसणाचा भाव 28,000 रुपयांच्या पुढे देखील दिसतोय. बाजारातील आवक वाढेपर्यंत लसणाचे भाव टिकून राहतील असा अंदाज लसूण बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. गवारच्या भावात काहीसे चढउतार पाहायला मिळाले असले तरी सरासरी भाव पातळी आपल्याला तेजीतच दिसते. बाजारातील गवारची आवक मागणीच्या तुलनेत कमीच आहे, त्यामुळे गवारला मागील काही दिवसांपासून तेजीतच राहण्याला आधार मिळतोय. बाजारातील आवक आजही कमीच होती, त्यामुळे बाजारात गवारला 5,000 ते 6,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. तर पुढील काही आठवडे गवारची आवक सरासरीच राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. तसंच दरही टिकून राहतील असाही अंदाज व्यक्त केला जातोय. मक्याला यंदा इथेनॉलसाठी चांगली मागणी आहे, त्यामुळे मक्याला चांगला आधार देखील मिळतोय. मागील काही दिवसांपासून मका आता हमीभावाच्या पुढे सरकतोय. मक्याचा सरासरी भाव अनेक बाजारांमध्ये आता 2100 ते 2250 रुपयांच्या दरम्यान दिसतोय. काही ठिकाणी यापेक्षा देखील अधिकचा भाव मिळतोय. बाजारातील मक्याची आवकही कमी होते, तर दुसरीकडे रब्बीतील मका लागवड काहीशी वाढलेली दिसून येते. म्हणजेच रब्बी हंगामात देखील मका उत्पादन वाढण्याची काहीशी शक्यता आहे. मात्र मक्याला चांगली मागणी आहे आणि पुढच्या काळात देखील उठाव कायम राहू शकतो असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात नेमकं काय घडतंय. कापसाच्या भावावरील दबाव आजही कायम होता. आंतरराष्ट्रीय बाजारात आजही कापसाचे वायदे 67.58 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. देशातील बाजारातही कापसाची आवक कायम आहे, त्यामुळे देशातील बाजारात सध्या कापसाचा सरासरी भाव 6800 ते 7200 रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. देशातील बाजारावर सध्या आवकेचा दबाव आणि कमी उठाव या घटकांचा दबाव आहे. जानेवारी ते देशातील बाजारात कापसाची आवक चांगली सुरू आहे आणि उरलेल्या जानेवारीतील दिवसांमध्ये देखील कापसाची आवक चांगलीच राहील, त्यामुळे दर पातळी देखील स्थिर राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी 5 वाजता आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजारातील आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.